नमस्कार मित्रांनो, मी आहे संतोष चकोर आणि आमच्या marathijan या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेसाठी जर तुम्ही फॉर्म भरला असेल, म्हणजे ज्या कोणी महिलांनी फॉर्म भरलाय आणि त्यापैकी ज्या महिला पात्र ठरल्या आहेत त्यांच्या बँक अकाउंटमध्ये कालपासून म्हणजे 14 ऑगस्टपासून 3000 रुपये जमा होण्यास सुरुवात झाली आहे. आणि माझ्या मागे बॅकग्राऊंडला तुम्ही जे स्क्रीनशॉट बघतायत हे त्याचेच स्क्रीनशॉट आहेत जे अनेक महिलांनी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर केले. आपल्या marathijan हा व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याबद्दल मी अनेक व्हिडिओमध्ये माहिती दिली आणि अनेक महिलांनी तो जॉईन पण केला होता. अनेकांना काही प्रॉब्लेम होते तर त्यामध्ये त्यांनी ते प्रश्नही विचारले होते आणि जे आपले ग्रुप मेंबर्स आहेत त्यांनी त्यांचे प्रॉब्लेम जे काय आहे ते सोडवण्यास मदत केली होती. तर आता अनेक महिलांचे जे अप्रूव्ह झाले होते फॉर्म, त्यानंतर आता त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे आलेले आहेत, 3000 रुपये जमा झालेले आहेत आणि त्याचे स्क्रीनशॉट त्यांनी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर केले. तुम्ही जर ग्रुपमध्ये असाल तर तुम्ही हे स्क्रीनशॉट बघितले असाल ग्रुपमध्ये, काल दुपारपासूनच हे स्क्रीनशॉट ते शेअर करत होते. ठीक आहे, तर यापैकी असंही नाही की एका जिल्ह्याचे आहे किंवा एका सिलेक्टिव्ह बँकेचे, असंही नाही, वेगवेगळ्या बँकेचे आणि वेगवेगळ्या जिल्ह्यांचे हे स्क्रीनशॉट आहेत. वेगवेगळ्या जिल्ह्यातील महिलांनी हे स्क्रीनशॉट शेअर केलेत. ठीक आहे, म्हणजे आता ज्या महिलांना प्रश्न पडला होता की त्यांचं कोऑपरेटिव्ह बँकेचं अकाउंट त्यांनी दिलंय, आता त्यात पैसे येणार की नाही असा प्रश्न त्यांना पडला होता, तर त्याचंही उत्तर त्यांना मिळालं आता. कारण यात जे काही स्क्रीनशॉट आहे, काही कोऑपरेटिव्ह बँकेचे स्क्रीनशॉट आहे. आता मी इथे खूप सिलेक्टिव्ह स्क्रीनशॉट इथे बॅकग्राऊंडला तुम्हाला दाखवले, पण असे असंख्य स्क्रीनशॉट आहेत जे व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर केलेले आहेत आणि त्यातील काहींच्या बँका ही कोऑपरेटिव्ह बँक आहेत. ग्रामीण भागातील महिला आहेत, ग्रामीण भागामध्ये जास्त करून सहकारी बँका तिथं अकाउंट खोलतात महिला, तर त्या कोऑपरेटिव्ह बँकांमध्ये त्यांचे खाते आहे ना, तिथे आता ते 3000 रुपये त्या बँकेमध्ये जमा झालेत आणि ज्यांच्या अकाउंटमध्ये अजूनपर्यंत जमा झाले नाहीत तर 17 ऑगस्टपर्यंत त्यांच्याही अकाउंटमध्ये पैसे जमा होतील. त्यामुळे टेन्शन घ्यायचं कारण नाही जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला असेल तर. पण आता ज्यांचे disapprove झाले किंवा रिजेक्ट झाले त्यांचं काय, तर अनेकांना एडिटचं ऑप्शन पण आलेलं आहे किंवा काहींना आलेलं नाही किंवा काही वेट करतायत किंवा काहींनी अजूनही फॉर्म भरलेला नाही किंवा काहीचं इन रिव्ह्यूमध्ये आहेत, तर अशी वेगवेगळी कारणं आहेत. तर ज्यांचे अप्रूव्ह झाले नाहीत त्यांनी इतरांनी एक तर वेट करा, एडिटचं ऑप्शन आल्यानंतर पुन्हा रिसबमिट करा. कारण असं नाही की योजना लगेच बंद होणार वगैरे, तर योजना सुरूच आहे आणि ज्यांचे पैसे आता आलेले नाहीत 17 ऑगस्टपर्यंत किंवा येणार नाहीत त्यांचे पैसे पुढील महिन्यात येणार आहेत. पण लक्षात ठेवा की पुढील महिन्यात सुद्धा तुम्हाला तेवढेच पैसे येणार आहेत, म्हणजे जुलै महिन्यापासूनच येणार आहेत, त्यामुळे ते कमी होणार नाही. उलट पुढील महिन्यामध्ये तुम्हाला 4500 रुपये तुमच्या अकाउंटमध्ये येणार आहेत, त्यामुळे महिलांनी टेन्शन घ्यायची गरज नाही. आणि ज्यांचे डॉक्युमेंटचा प्रॉब्लेम आहे किंवा फॉर्म आता भरले गेले नाहीत किंवा ते वेट करतायत, कदाचित सप्टेंबरनंतर ते फॉर्म भरू शकतील किंवा 31 ऑगस्टपर्यंत जी मुदत आहे त्या दरम्यान ते फॉर्म भरू शकत नाही किंवा नंतर फॉर्म भरले गेले त्यांचे ऑगस्टच्याही नंतर म्हणजे सप्टेंबरमध्ये वगैरे, तर त्यांच्यासाठी गव्हर्नमेंटने असं सांगितलंय की योजना काही म्हणजे 31 जुलै जरी या दरम्यानची अंतिम तारीख असली तरी योजना बंद होणार नाही आहे. तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी पुढेही मुदत मिळणार आहे, पुढेही तुम्ही फॉर्म भरत राहणार आहे आणि योजना सुरू राहणार आहे. ठीक आहे, ज्यांचं आता नाही होणार त्यांना पुढे या योजनेत सहभागी होता येईल. आता एकदा स्क्रीनशॉट आपण बघूया, तुम्हाला त्यावरून थोडासा अंदाज येईल की कोणत्या कोणत्या बँकेचे वगैरे आहेत. तर मी एवढे नाही, थोडक्यात तुम्हाला सांगतो. इथे सर्वच्या सर्व स्क्रीनशॉट काय इथे दाखवू शकत नाही मी तुम्हाला, ठीक आहे. तर आता इथे बघा, हे स्टेट बँकेचं अकाउंट आहे, यामध्ये 3000 रुपये जमा झालेले आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे इथे दिलेले आहेत सर्व माहिती या स्क्रीनशॉटमध्ये. त्यानंतर इथे ही जी बँक आहे ती पण SBI, State Bank of India. त्यानंतर इथे जी बँक दिसते ती बँक ऑफ इंडिया आहे. म्हणजे मी अनेक गोष्टी ज्या आहेत त्या हाईड केल्या आहेत. त्याचं रिझन मी सांगितलं, कोणाची पर्सनल इन्फॉर्मेशन आपल्याकडून लीक होऊ नये किंवा ती प्रायव्हेट इन्फॉर्मेशन जाहीर होऊ नये सर्वांसमोर, त्यामुळे मी इथे ब्लॅक केलेलं आहे, हाईड केलेलं आहे ती इन्फॉर्मेशन. तर ही आता युनियन बँक ऑफ इंडिया आहे. अशा वेगवेगळ्या बँक आहेत. अजून एक स्क्रीनशॉट होता, म्हणजे मी काही सिलेक्टिव्ह स्क्रीनशॉटच इथे घेतलेले आहेत, सर्वच्या सर्व नाही घेते. तर हा एक स्क्रीनशॉट आहे बँक ऑफ इंडियाचा आहे हा. तर काही कोऑपरेटिव्ह बँकासुद्धा आहेत, त्यांचे स्क्रीनशॉट टाकलेले आहे अनेकांनी, अनेक महिलांनी. तुम्ही आमच्या जर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये असाल तर तिथे तुम्हाला ते बघायला मिळतील, ठीक आहे. कदाचित तुम्ही बघितले असाल कालच. तर अशा प्रकारे हे काही स्क्रीनशॉट मी इथे तुम्हाला दाखवले आहे. म्हणजे खरंच पैसे येत आहेत, 3000 रुपये अनेक महिलांच्या अकाउंटमध्ये जमा झालेले आहेत. त्यामुळे आता टेन्शन घेण्याचं कारण नाही, कारण अनेक महिलांना काळजी होती की आपण फॉर्म भरले, अप्रूव्ह पण झाले, पण पैसे मिळणार की नाही, तर पैसे मिळत आहेत. तर या संदर्भात मंत्री आदिती तटकरे यांनी काय म्हटलं हेही बघूया. पण त्या अगोदर मी काल ग्रुपवरतीच टाकलं होतं रात्री की ज्या मंत्री आदिती तटकरे आहेत त्यांनी असं स्पष्ट केलंय की ज्या महिलांच्या बँक अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे पाठवणार आहेत, म्हणजे 1500 रुपये महिना याप्रमाणे जे काय आता 3000 रुपये ते पाठवणार आहेत, तर त्या महिलांचे बँक अकाउंट आधारशी लिंक असणं गरजेचं आहे, म्हणजे DBTसाठी ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे. जर तुमचं नसेल तर त्यांनी सांगितलं की आता जे काय आहे ते 17 तारखेपर्यंत तुम्ही ॲक्टिव्ह करून घ्या. म्हणजे काय करायचं आहे, मी दोन व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, एक व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की ऑफलाईन पद्धतीनं तुम्ही कसं ॲक्टिव्ह करू शकता, तर त्यासाठी तुम्ही बँकेत जायचं आहे आणि फॉर्म भरायचा आहे, हे मी सांगितलं होतं. आता आपल्याला अनेक महिलांनी असाही मेसेज केला की बँकेमध्ये खूप गर्दी असते, त्यामुळे ऑनलाईन पर्याय सांगा. पण झालं असं की ऑनलाईनमध्ये खूप कमी बँक आहेत, त्यामुळे आपण त्यांना ऑफलाईन सजेस्ट केलं होतं की तुम्ही जा बँकेमध्ये जाऊन फॉर्म भरा DBTसाठी आणि 2-3 दिवसामध्ये ते ॲक्टिव्ह होऊन जातं. पण आता ज्या महिलांची मागणी होती की आम्हाला ऑनलाईनच पर्याय हवा आहे, तर त्यांच्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवला होता की ऑनलाईन ज्या काही 5 बँका आहेत त्या बँकेत जर तुमचं अकाउंट असेल तर तुम्ही ऑनलाईनसुद्धा तुमचं जे काही अकाउंट आहे ते आधारला कनेक्ट करू शकतात. तर अनेक महिलांनी त्याविषयी म्हटलं की आमची बँक नाही आहे आणि नाराजी व्यक्त केली की तुम्ही मग असा व्हिडिओ का बनवला की फक्त 5च बँक आहे, मग काय दाखवायची गरज आहे. तर खूप साऱ्या रिक्वेस्ट आल्या होत्या की आम्हाला ऑनलाईन पर्याय सांगा, म्हणून तो आपण व्हिडिओ बनवला. पण त्या अगोदरच आपण ऑफलाईनचं टाकलं होतं की ऑफलाईन तुम्ही बँकेत जायचं आहे आणि फॉर्म भरायचा आहे, कसं चेक करायचं आहे तेही मी सांगितलं होतं त्याच व्हिडिओमध्ये, तर तेही बघा. आणि ज्यांचं नसेल त्यांनी 17 तारखेपर्यंत करून घ्या, किंवा पुढेही समजा 17 तारखेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये पैसे आले नाही तर मी सांगितलंय त्यांच्या अकाउंटमध्ये पुढील महिन्यात पैसे येणार आहे, पण तेवढेच येणार आहे, जुलै महिन्यापासूनच येणार आहे. 4500 रुपये हे पूर्ण येतील तुमच्या अकाउंटमध्ये.
ठीक आहे, पण बँकेत जाऊन एकदा चेक करा, DBT active आहे की नाही चेक करा. नसेल तर बँकेत जाऊन aadhaar card तुमचं जमा करा किंवा फॉर्म भरा. तो फॉर्म भरल्यानंतर तुमचं ते 2-3 दिवसामध्ये ॲक्टिव्ह होऊन जाईल. ठीक आहे, आणि हे कंपल्सरी असल्याचं महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी स्पष्ट केलं आहे. हे मी कालच ग्रुपवरती सुद्धा टाकलंय. तर हे मंत्री आदिती तटकरे यांनी काल म्हटलंय की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी बँकेची प्रक्रिया सुरू. दिनांक मुंबई दिनांक 14 मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ देण्यासाठी बँकेची प्रक्रिया आजपासून सुरू झाली आहे. राज्यात आतापर्यंत 1,64,40,000 पेक्षा अधिक महिलांची नोंदणी पूर्ण झाली आहे. म्हणजे बघा 1.5 कोटी महिलांनी फॉर्म भरला यासाठी, लाडकी बहीण योजनेसाठी. यातील जवळपास 1 कोटी 36 लाख पात्र महिला आहेत. म्हणजे खूप कमी महिला रिजेक्ट केल्या, यावरून तरी असं दिसतंय की 1 कोटी 36 लाख जर पात्र ठरल्या आहेत म्हणजे खूप कमी महिला त्यांनी रिजेक्ट केलाय. त्यामुळे ज्या काही महिलांना टेन्शन आलंय की त्या disapprove झाल्या किंवा रिजेक्ट झाल्या तर त्यांनाही अजून संधी मिळणार आहे. मग जी काही संधी आहे तुम्हाला म्हणजे 31 ऑगस्टपर्यंत संधी आहे. जे काही प्रॉब्लेम आहे ते दूर करा आणि पुन्हा तुम्ही रिसबमिट करू शकतात. अजूनही नोंदणी आणि पडताळणी प्रक्रिया सुरू आहे. यासाठी पात्र महिलेच्या बँक खात्याला आधार लिंक असणे आवश्यक आहे. हे मी अगोदरच सांगितलं की त्यांनी कंपल्सरी असल्याचं सांगितलंय आदिती तटकरे यांनी. इथं सांगितलं त्यांनी की पात्र महिलेच्या बँक खात्याला aadhaar card लिंक असणे आवश्यक आहे. म्हणजे तुमचाच फॉर्म जर अप्रूव्ह असेल, आता सध्या तुमचा फॉर्म जर अप्रूव्ह असेल पण तुमचं aadhaar card जर लिंक नसेल, म्हणजे DBTसाठी तुमचं अकाउंट ॲक्टिव्ह नसेल, तर मग या महिन्यात कदाचित तुम्हाला पैसे येणार नाही. जोपर्यंत तुमचं ॲक्टिव्ह होत नाही ना तोपर्यंत पैसे येणार नाही. तर तुम्ही ॲक्टिव्ह करून घ्या, म्हणजेच तुमच्या बँक खात्याला aadhaar card लिंक करून घ्या, तेव्हाच तुमच्या अकाउंटमध्ये ते 3000 रुपये येतील. ठीक आहे, म्हणजे कंपल्सरी आहे. पुढे ते म्हणतायत की या योजनेअंतर्गत अधिकाधिक माता भगिनींपर्यंत सन्मान निधी वितरित करण्यासाठी विभाग कटिबद्ध आहेत असंही त्यांनी म्हटलंय. यानंतर त्यांनी काही फोटो शेअर केले, व्हिडिओ शेअर केलाय. यामध्ये ते जे काही योजनेचं सुरू झालं, काल पैसे पाठवले त्या संबंधित आहे ते. इथे हा व्हिडिओ बघा, म्हणजे सक्सेसफुली पैसे पाठवल्याचं त्यांनी ते शेअर केलं की कशा प्रकारे महिलांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे पाठवलेले आहेत आणि ते सक्सेस झाल्याचं त्यांनी शेअर केलं इथे सर्व. ठीक आहे, तर ही थोडक्यात माहिती होती की पैसे जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे. अनेक महिलांनी त्यांच्या बँक अकाउंटमध्ये पैसे आल्याचे स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये शेअर केलेले आहेत. तुम्ही तिथे बघू शकता व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करून, त्याची लिंक इथे व्हिडिओ खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तसंच टेलिग्राम चॅनलवरतीही मी हे स्क्रीनशॉट शेअर करेल आणि इतर अधिक माहिती मी तिथे शेअर करेल. त्यासोबतच महत्त्वाचं असं की मला हे सांगायचं होतं, ज्या महिलांच्या बँक अकाउंटला aadhaar card अजूनही लिंक केलं नाही किंवा ते वाट बघताय की पैसे येतील आमच्या अकाउंटमध्ये डायरेक्ट न लिंक करता, तर तसं होणार नाही. त्यांनी कंपल्सरी म्हटलंय, त्यामुळे जा बँकेमध्ये जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. ठीक आहे, मी अनेक व्हिडिओमध्ये सांगितलं की बँकेमध्ये जाऊन फॉर्म भरणं हेच योग्य पर्याय आहे तुमच्यासाठी, कारण ऑनलाईन जे काही सुविधा आहे ती फक्त 5 बँकेसाठी, कमी बँकांसाठी. त्यामुळे तुम्ही बँकेमध्ये जाऊन DBTसाठी फॉर्म भरायचा आहे. आणि मी असं बघितलं आहे की फॉर्म भरल्यानंतर 2 ते 3 दिवसामध्ये अनेक महिलांचं जे बँक अकाउंट आहे ते आधारला लिंक झालेलं आहे, DBTसाठी ॲक्टिव्ह झालेलं आहे. ते 2 ते 3 दिवसात बँकवाले करतायत. म्हणजे समजा सुट्टी वगैरे नसेल तर पटकन होऊन जातं, पण समजा बँक हॉलिडे असेल, सुट्टी असेल तर मग यासाठी उशीरही लागू शकतो. त्यामुळे जेवढं पटकन जमेल तेवढं पटकन तुम्ही ते काम करून घ्या, मग तुमच्या अकाउंटमध्येही 3000 रुपये नक्की येतील. तर 17 ऑगस्टपर्यंत सर्वच महिलांच्या बँक अकाउंटला 3000 रुपये येणार आहेत. इतरे तुमचे अजून काही प्रश्न असतील तर या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की विचारा. आणि ज्यांच्या अकाउंटमध्ये पैसे येणार नाही त्यांनी जे काही फॉर्मचा disapprove वगैरे झाला असेल तर रिसबमिटचं ऑप्शन आल्यानंतर, म्हणजे एडिट फॉर्मचं ऑप्शन आल्यानंतर एडिट करून पुन्हा रिसबमिट करा, जे काही प्रॉब्लेम आहे ते दूर करा आणि सप्टेंबरमध्ये तुमच्या अकाउंटमध्ये 4500 रुपये नक्की येतील. आता असंही नाही की योजना इथेच बंद होणार आहे, योजना पुढेही सुरूच राहणार आहे. म्हणजे ज्यांना आता फॉर्म भरता आला नाही त्यांना सप्टेंबर नंतर सुद्धा फॉर्म भरता येणार आहेत असंही त्यांनी स्पष्ट केलंय. त्यामुळे काळजी करायची गरज नाही आहे, योजना तर सुरूच आहे. अजून काही प्रश्न असतील तर नक्की या व्हिडिओखाली कमेंट करून विचारा, मी पुढील व्हिडिओमध्ये त्याचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेल. Bye bye, take care, भेटूया पुन्हा पुढील व्हिडिओमध्ये.